नमस्कार सर्वांना. अत्यंत दुःखद घटना आहे बीड जिल्ह्यातील आणि या उसाच्या ट्रॅक्टरखाली बसून बसलेली होती, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तो कसा आणि काय झालं नेमकं हे आपण सविस्तर बघूया. उसाच्या ट्रॅक्टरखाली बसून फळं खाल्ले, बायकोने झलक दाखवली, ती पाठमोरी वळताच प्रसिद्ध रील स्टारसोबत शेवटच्या क्षणी काय घडलं ते बघूया. बीडचे प्रसिद्ध रील स्टार ऊसतोड मजूर गणेश डोंगरे यांचा लातूरमध्ये भीषण अपघातात मृत्यू झाला. पत्नी फेसबुक लाईव्ह करत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली असून संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. उसाच्या चिपाडात आम्ही कसं जगतो हे रील्सच्या माध्यमातून जगाला सांगणाऱ्या एका ऊसतोड मजुराचा अत्यंत दुर्दैवी अंत झाला आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील रील स्टार गणेश डोंगरे यांचा ट्रॅक्टरची ट्रॉली अंगावर उल उलटल्याने जागीच मृत्यू झाला. लातूरमधील साखर कारखान्यावर ही धक्कादायक घटना घडली. हृदयद्रावक बाब म्हणजे ज्यावेळी हा अपघात घडला तेव्हा गणेश यांची पत्नी अश्विनी डोंगरे ही फेसबुकवरती लाईव्ह करत होत्या. डोळ्यादेखत पतीचा काळ बनून आलेल्या ट्रॅक्टरखाली मृत्यू झाल्याचे पाहून त्यांच्या पत्नीने टाहो फोडला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त केली आणि त्या मोठ्याने किंचाळल्या. नेमकं घडलं काय? वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी सोनाखोटा येथील गणेश डोंगरे यांच्याकडे जेमतेम एक एकर शेती होती. वृद्ध आई-वडील, पती, पत्नी आणि तीन लहान मुली अशा मोठ्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती. गरिबीशी दोन हात करण्यासाठी हे दाम्पत्य दरवर्षी ऊस तोडणीसाठी बाहेर पडायचे. कष्ट करत असतानाच ऊसतोड मजुरांचे खडतर आयुष्य, त्यांचा संघर्ष आणि त्यातही शोधलेला आनंद गणेश आणि अश्विनी रील्सच्या माध्यमातून सोशल मीडियावर सोह शेअर करायचे आणि ते लोकप्रिय झाले. दोन दिवसापूर्वी गणेश आणि अश्विनी लातूर जिल्ह्यातील एका साखर कारखान्यावर ऊस घेऊन गेले होते. कारखान्यावर वजनासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आपला नंबर येण्याची प्रतीक्षा करत असताना अश्विनी यांनी फेसबुक लाईव्ह सुरू केले. कारखान्यावर लवकर गाडी रिकामी होत नाही, इथेच थांबावं लागतंय, गाडी नसेल तर दंड लागतो असे त्या प्रेक्षकांना सांगत होत्या. आणि सांगतानाच नेमकं अश्विनी फेसबुकवर बोलत असताना शेजारी उभे असलेला एक ट्रॅक्टर अचानक गणेश यांच्या अंगावर उलटला. काही कळण्याच्या आतच गणेश ट्रॉलीखाली गाडले गेले. यावेळी अश्विनी यांच्या अशावेळी त्या मोठ्याने तो किंचाळल्या आणि तोंडातून बयो अशी किंकाळी बाहेर पडली आणि होत्याचे नव्हते झाले. अवघ्या दोन मिनिटांच्या त्या व्हिडिओमध्ये एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा आधार कायमचा हिरावला गेला.
गणेश यांच्या निधनामुळे डोंगरे कुटुंब उघड्यावर आले आहे. त्यांना तीन लहान मुली आहेत. कुटुंबात कमावणारा तो एकमेव आधार होता. कारखान्याच्या आवारात रस्त्याची दुरवस्था आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळेच हा अपघात झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मदतीसाठी सोशल मीडियावरून आवाहन. हा कारखाना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे अजितदादांनी या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारावे, त्यांना घर बांधून द्यावे आणि मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यावी, अशी मागणी बीड जिल्ह्यातील नागरिकांकडून केली जात आहे. तसेच कारखान्याने पीडित कुटुंबाला किमान पंचवीस लाख रुपयांची मदत करावी अशी अपेक्षा आहे आणि अशी मागणीही जोर धरत आहे. आणि तुम्हाला काय वाटते हे नक्की कमेंट करून.